नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण झेंडूविषयी माहिती पाहणार आहोत. खरं तर आपण एक साधारणतः 35 दिवसापूर्वी, 35 दिवस म्हणण्यापेक्षा एक साधारणतः 35 ते 40 दिवसापूर्वी आपण कल्प या सीड्सचा कल्प येलो टॉल हा झेंडू लागवड केला. आज जवळजवळ 35 ते 40 दिवसामध्ये आपल्या प्लॉटवर एकही फवारणी अजून नाही आहे, एकही बेसल डोज नाही आहे, एकही वॉटर सोल्युबल नाही आहे. फवारणी नाही, वॉटर सोल्युबल नाही आणि खतही नाही, तरीसुद्धा झेंडूची वाढ जी आहे ही कशा पद्धतीनं आहे, किती फुटवे आहेत आणि आत्ताची परिस्थिती काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर झेंडू लागवड करत असाल तर माझ्या मते ही व्हरायटी तुम्हाला अतिशय फायदेशीर ठरणार आहे. कारण मागच्या वर्षी व्हिडिओ मी टाकला होता, त्यावेळी ही येलो टॉल जो आहे तर तो आपलं मल्चिंगवर होता आणि यावर्षी आपण पूर्णपणे ओपन प्लॉटवर केला आहे. म्हणजे पाण्याची कमतरता असतानासुद्धा झेंडूची परिस्थिती कशी आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. आणि तुम्ही इकडे पाहू शकताय की आपला जो झेंडू आहे सेम एकाच वाढीचा आहे, म्हणजे याच्यामध्ये काही बदल नाही आहे, याच्यामध्ये कुठेही काहीच नाही आहे. मध्ये तण आहे, ते तण आपण तसंच ठेवलं आहे, परंतु फक्त जी सरी आहे तर ही सरी फक्त आपण खुरपण केली आहे, म्हणजे निंदून घेतली आहे. तर आता दाखवतो तुम्हाला की परिस्थिती काय आहे, फुटवे कसे आहेत आणि एकंदरीत आत्ताची स्टेज काय आहे. तर मित्रांनो, हा आहे आपला कल्प सीड्सचा येलो टॉल. तुम्ही फुटवे पाहू शकता, अतिशय जबरदस्त असे फुटवे याला लागलेले आहेत. इथं तुम्ही पाहू शकता की साधारणतः एक 40 दिवसाच्या दरम्यान आपल्याला त्याला कळीसुद्धा पाहायला मिळते. बरेच शेतकरी विचारतात की कळी खुडणीची माहिती सांगा. तर साधारणतः 35 दिवसाच्या दरम्यान जर कळी येत असेल तर एक अर्धी कळी तुम्ही अशा पद्धतीनं काढू शकता की ज्यामुळे खालची वाढ जी आहे हे खुंटणार नाही. आता तुम्हाला इथं फुटवे मोजून दाखवतो, कोणतंही वॉटर सोल्युबल नसताना ह्या व्हरायटीने फुटवे किती गेलेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 आणि इथं शेंड्याला एक 21. तर 21 फुटवे इथं केलेत. त्यानंतर इकडची परिस्थिती पाहू, 1 2 3 4 5 6 7 8, इथं एक फुटवा गेला आहे. 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20 21 आणि इथं ही शेंड्याची एक कळी.
तर सर्वसाधारण 18 ते 21 ज्या फुटवे आहेत तर हे आत्ताच्या कंडिशनला फुटवे आहेत. तुम्ही इथं पाहू शकता की असं म्हणजे खूप मोठं नियोजन, एक तगडं नियोजन अजिबात नाही आहे. अगदी साधी लागवड आहे, एकही रुपया फारसा खर्च नाही. फक्त खुरपणीवर इथं 1500 रुपये आपला हा सर्वसाधारण एक 20 गुंठ्याचा प्लॉट आहे, तर याला आपण खुरपणीसाठी दिलेत. झेंडू जे आहे रोप साधारणतः 2.80 रुपयाला आपल्याला रोप पडले, 2000 रुपये बसवलेत, म्हणजे 5500 रुपयाचं रोप, 1500 रुपये खुरपणी, हा एक साधारणतः 7000 रुपये खर्च आपण केला आहे. ह्याच्यामध्ये अजूनही कोणताच स्प्रे नाही आहे, कोणतंही बेसल डोस नाही आहे आणि तरीसुद्धा तुम्ही वाढ पाहू शकता. आणि फक्त असंच नाही की मी तुम्हाला मोठे झाड दाखवलेत, मोठे तर तुम्हाला दाखवले पण नाही आहेत. मोठ्यांचे जर पाहिले तर फुटवे पहा तुम्ही किती वाढलेले आहेत फुटवे, खूप चांगल्या प्रमाणात फुटवे वाढलेले आहेत आणि अतिशय आकर्षक असा झेंडू आहे. तुम्ही जर याला पाहिलं तर तुम्हाला कुठं नागळी दिसणार नाही, कुठं तुम्हाला थ्रिप्स दिसणार नाहीत, कुठं तुम्हाला रसशोषक कीड दिसणार नाही. फक्त नॉर्मल थोडीशी वाढ तुम्हाला कमी वाटू शकते, परंतु माझ्या पद्धतीने एक वाढ चांगली आहे. आता कमी का वाटणार आहे तर फ्लोवर आहे, साधारणतः 15 दिवसाला आपलं पाणी आहे. याच्यामध्ये नियोजन फक्त आपण एकच केलं आहे की याच्यामध्ये स्टिकी ट्रॅप बसवलेत बस, बाकी याच्या पलीकडं आपण काहीही केलेलं नाही. इथं जवळ ऊस आहे, इकडे आपण आपला डांगर बसवलेला आहे. डांगरमध्ये सुद्धा तण काढणी जी आहे खोडाजवळची केली आणि बाजूची ठेवली आहे आणि इथं हा झेंडू. तर अतिशय कमी खर्चामध्ये हे असं नियोजन तुम्ही अगदी आरामात करू शकता आणि एक उत्पादन घेऊ शकता. मित्रांनो, साधारणतः 2000 जी आपली झाडं आहेत याच्यामध्ये सर्वसाधारणतः एक 50 किलो ते 70 किलो जरी आपल्याला झेंडू मिळाला तरीसुद्धा भरपूर झाला, कारण आज जवळजवळ 30 रुपये किलो रेट मिळतोय आम्हाला शिर्डी मार्केटला. 30 रुपये 25 रुपये एवढा जरी दर मिळाला तरी लोकल रेटमध्ये हा रेट खूप आहे, सफिशियंट आहे, परवडतो. एक साधारणतः 20 गुंठेमध्ये आपल्याला जर 1000 रुपये जरी रोज सुटला तरीसुद्धा खूप आहे. साधारणतः 1 ते 1.5 महिन्यापर्यंत, 1.5 महिन्यात तर अगदी आरामात हा झेंडू चालणार आहे. परंतु मला एक नक्की सांगा की याची वाढ तुम्हाला कशी वाटली, कारण मी अजूनही एकही फवारणी घेतली नाही. आपली ताकांडीसुद्धा मी जी फवारणी घेतो, सेंद्रिय म्हणा किंवा नैसर्गिक फवारणी म्हणा, ही सुद्धा अजून याच्यावर घेतलेली नाही आहे. फवारणी आता होणार आहे, परंतु अजून तरी गरज वाटत नाही आहे. फक्त याच्यावर फक्त एकच गरज आपल्याला वाटली आणि ती म्हणजे फक्त पाणी, बाकी दुसरं काही नाही. बाकी तुम्हाला ही वाढ कशी वाटली नक्की कळवा. आणि जर तुम्हाला झेंडू लागवड करायचं असेल तर मी वैयक्तिक हे रिकमेंड करतोय की कल्प सीड्सचा येलो टॉल हा वाण नक्की लावा. मागच्या वर्षी मल्चिंग पेपर असताना सर्वसाधारणतः 30 ग्रॅमपर्यंत आपण झेंडू त्याच्यामध्ये घेतला होता. आता खूप ॲडव्हर्टायझिंग करणं वगैरे हे आपल्याला काही जमत नाही, परंतु एक प्रामाणिक सल्ला असेल की झेंडू करत असाल तर नक्की या वाणाकडे लक्ष द्या. आणि बाकी तुमच्या समोरच आहे, मी तुम्हाला लाईव्ह झाड पण दाखवलेत की कोणतीही कीड इथं नाही आहे. म्हणजे अक्षरशः कीड तशीही इतर पिकांवर सुद्धा कमीच आहे, परंतु तरीसुद्धा कीड जी आहे अगदी नाच्याबरोबर आहे, नाहीच आहे कुठेही. आजपर्यंत मला नागाळी दिसलेली नाही, कुठं थ्रिप्स दिसले नाही, कुठं पांढरी माशी दिसली नाही आहे. जे काही दिसलं ते फक्त डांगरकडे दिसलं आहे, परंतु झेंडूमध्ये अजूनही तसं काहीच नाही.
मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि झेंडू करायचा असेल तर एकच करा, तो म्हणजे कल्प येलो टॉल. जर तुम्हाला परवडणारी शेती करायची असेल तर. मी असं सांगत नाही की तुम्ही खूप मोठा खर्च करा, तुम्ही खूप काही करा किंवा तुम्ही हे करू नका, तुम्ही ते करू नका, पण तुम्हाला जर कमी खर्चामध्ये, कमी बजेटमध्ये आणि चांगल्या चांगल्या शेतकरी म्हणजे एकदम साधारण शेतकऱ्याला चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर कल्प येलो टॉल वापरा. धन्यवाद.